नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गोट्यामधून, आज आपल्या डेअरी फार्ममधून एकच नंबर क्वालिटीच्या प्युअर HF top ब्रीडच्या आदत कारवडी, एकूण 5 टॉपच्या आदत कारवडी आज आपले श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगावचे युवा उद्योजक, उक्कलगावचे आपले युवा उद्योजक अजय थोरात पाटील यांची आजची आज आपल्या फार्मवरती येऊन प्युअर HF टॉपच्या एकूण 5 कालवडींची खरेदी. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज त्यांच्या आई मॅडमसुद्धा आज खरेदीसाठी आज आपल्या डेअरी फार्मवरती आलेले आहेत आणि जवळपास 20 ते 22 कारवडीमधून प्युअर HF ह्या टॉपच्या एकूण 5 कारवडी त्यांनी सिलेक्ट करून चालवल्या आहेत. तर कारवडी पण पहा, एकदम सुंदर नंबर 1 क्वालिटीच्या टॉपच्या 5 आदत वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया आणि झालेला व्यवहार किती रुपयाला झाला हे आज आपण मॅडमकडून व आपल्या अजय दादांकडून माहिती घेऊया. मित्रांनो एकदम सुंदर असे ब्रँड टॉपच्या एकूण 5 वाघिणी आज आपल्या श्रीरामपूर येथील उक्कलगावचे शेतकरी चिरंजीव अजय थोरात पाटील या आपल्या युवा उद्योजक शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. तर वस्तू पहा मित्रांनो, संपूर्ण व्यवहार लाईव्ह आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवत आहोत. पाचही कारवडी पहा, पीस कसे आहेत, सगळ्या पाचही कारवडी दाताला आदत आहेत आणि एकदम या टॉपच्या एकच नंबर ब्रेडच्या 5 कारवडी किती रुपयाला घेतल्या, व्यवहार किती रुपयाला झाला आज आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, तर सर्वप्रथम तुमचा एकदा परिचय सांगा, तुम्ही कुठून आले, काय आले?
नमस्कार. आमचा परत ज्योती प्रदीप थोरात, राहणार उक्कलगाव, तालुका श्रीरामपूर.
हां, राहणार उक्कलगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
पहिल्यांदा
तर किती घेतल्या कारवडी मॅडम आज आमच्या फार्ममधून?
पाच घेतल्या, पाच घेतल्या.
5 कारवडी. हां, तसेच अजय दादा तुमचा परिचय सांगा.
ह्या आमच्या आई ज्योती थोरात.
हां हां, तुमचं नाव?
आम्ही उकलगाववरून आलोय.
हां, तुमचं नाव सांगा.
अजय थोरात.
अजय थोरात. बरं अजय दादा, किती कारवडी खरेदी केल्या आज?
आपण टोटल 5 कारवडी खरेदी.
5 टॉपच्या वाघिणी खरेदी केल्या. ह्या ज्या 5 कारवडी आहेत ह्या दाताला कशा आहेत?
आदत आहे.
आदत कारवडी. यांच्या गर्भ पिशव्या वगैरे चेक केल्या का?
सगळे चेक व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना पिशव्या पिशव्या? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले अजय थोरात पाटील हे आपल्या युवा उद्योजक हे आपल्या शेतकरी मित्रांनी या टॉपच्या एकूण 5 आदत कारवडींची खरेदी केलेली. मित्रांनो कारवडी सडा पारुंब्यात पहा, एकच नंबर या टॉप क्वालिटीच्या सगळ्या आदत वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहे. तर त्यांचा झालेला व्यवहार किती रुपयाला झाला आणि व्यवहार कसा वाटला हे संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा एकदम प्युअर HF टॉपच्या एकूण 5 ब्रँडेड वस्तू आज आपल्या थोरात मॅडमने आमच्याकडून चालवल्या आहेत. तर मॅडम, ह्या ज्या कारवडी खरेदी केल्या तुम्ही, आज संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी तुम्हाला बघतोय, या कारवडी काय रेंजनी खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
या कारवडी ना प्रति नग 33,000 रुपये नगाने खरेदी केली.
33,000 रुपये प्रतिनागाने टॉपच्या. दाताला कशा आहेत कारोडी?
आदत आहे.
आदत आहे. कारोडींच्या पिशव्या वगैरे चेक केल्या ना, व्यवस्थित आहेत ना सगळ्या गर्भ पिशव्या?
हो.
अजय दादा, कारोडी दाताला कशा आहेत?
आदत.
काय रेंजने खरेदी केल्या?
प्रतिनग 33,000.
प्रतिनग 33,000 रुपये प्रतिनागाने ह्या टॉपच्या 5 कारोडी खरेदी केल्या.
33,000.
बरं, व्यवहार आवडला ना?
हो.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? माल कसा वाटला?
एक क्वालिटी.
क्वालिटी. मॅडम, माल कसा वाटला तुम्हाला? आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माल चांगला आहे, क्वालिटीचं माल आहे.
क्वालिटीचा आहे. तुम्ही इथं आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या तुम्हाला?
20 ते 25.
20 ते 25 कारवडीत ज्या तुम्हाला चॉईस झाल्या त्याच दिल्या का कुठल्या कारवडीला आम्ही जोर जबरदस्ती केली?
ज्या चॉईस झाल्या त्याच दिल्या.
त्याच कारवडी, म्हणजे तुम्ही ज्या सिलेक्ट केल्या त्याच कारवडी आपण बाहेर काढल्या आणि त्याच कारवडींचा आपण व्यवहार केला.
त्याच क्वालिटी.
आम्ही कुठल्या कारवडीला तुम्हाला म्हणलो का हे घ्या किंवा ती घ्या?
नाही.
नाही.
ज्या तुमच्या मनाला पसंत पडल्या, ज्या तुम्हाला आवडल्या त्याच कारवडींचा आपण व्यवहार केला.
हो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, इथं जवळपास 25 कारवडी होत्या. 25 कारवडीमधून ह्या ज्या 5 वाघिणी आमच्या उक्कलगाव येथील थोरात मॅडम यांनी त्यांच्या पसंतीने या 5 पीस बाहेर काढून या 5 कारवडींचा व्यवहार केलेला आहे. मित्रांनो, हे प्रतिनग 33,000 रुपये प्रतिनगाने या टॉपच्या 5 आदत कारवडी दिलेल्या आहेत. कारवडींची साईज पहा मित्रांनो, कारवडींची चमक पहा, कारवडींची क्वालिटी पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं कारवडींचा कलर आणि कारवडींचे तोंड आणि दाताला आदत, ह्या अशा सगळ्या गोष्टी संपन्न असलेल्या या टॉपच्या एकूण 5 राण्या आज आपल्या थोरात मॅडमनी जवळपास आमच्याकडून या चालवल्या आहेत. कारवडींचे कापडं चोपडं सगळ्या गोष्टीत एक नंबर आहेत मित्रांनो. कारवडी आदत आहेत, कारवडींची साईज बीज एकच नंबर आहे, कारवडी सडा पारुंब्यात एक नंबर आहेत, कारवडी एकदम देखण्या. ह्या कारवडी मित्रांनो कुठल्याच व्यापाऱ्यांनी किंवा कुठल्याच शेतकऱ्यांनी अशा टॉपच्या पीस आदत कारवडी दिल्या नसत्या. 5 कारवडी मागं 2-3 कारवडी तरी हलक्या कारवडी टाकल्या असत्या. बघू शकता या अशा टॉपच्या पीस आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिल्या शकता. शेतकरी मित्रांनो, या अशा एकूण टॉपच्या 5 वाघिणी आज आपले उक्कलगाव येथील शेतकरी ज्योती मॅडम या आपल्या शेतकरी ताईने आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तसेच त्यांचे चिरंजीव अजय दादा इकडं पहा. बरं, कारवडी कशा वाटल्या आजच्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
कारवड एकच नंबर क्वालिटीचे डायरेक्ट.
एकच नंबर क्वालिटी. किती दिवसापासून आपले व्हिडिओ पाहतात?
आम्ही जरा जवळजवळ तरी 6-7 महिने झाले.
अरे वा, अशा टॉपच्या वस्तू आज तुम्हाला गोट्यामध्ये भेटल्या. मागच्या बघू शकता शेतकरी मित्रांनो, मागच्या आठवड्यात पण शेतकरी आलते, पण माल संपूर्ण लॉट गेल्या कारणामुळे त्यांना वापस जावं लागलं. आणि एकदम ब्रँडेड टॉपच्या एकूण आदत 5 वस्तू आज आपले श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी ज्योती मॅडम तसेच त्यांचे चिरंजीव अजय थोरात पाटील यांनी मित्रांनो आमच्याकडून चालवल्या आहेत. तर कारवडी पहा, एकदम ब्रँडेड पीस आहेत, सगळ्या कारवडी एक से बडकर आहेत आणि 500 कारवडी ह्या आदत आहेत. सगळ्या कारवडींच्या पिशव्या वगैरे चेक करून आपण आपल्या अशा टॉपच्या वस्तू आपल्या ज्योती थोरात मॅडम यांना दिलेल्या आहेत.
नमस्कार अनिल दादा.
तर नमस्कार दादा.
हां.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या असे एकच नंबर क्वालिटीच्या एकूण 5 टॉपच्या आदत कारवडी आज आमच्या श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी सौ ज्योती थोरात मॅडम यांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. तर एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या आदत वाघिणी काय रेंजनी घेतल्या मॅडम, पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आम्ही ना 33,000 रुपये प्रतिनगाने घेतला.
33,000 रुपये प्रतिनग म्हणजे 1,65,000 रुपयाला या टॉपच्या 5 आदत कारवडी आम्ही दिलेल्या आहेत. सगळ्या कारवडींच्या पिशव्या वगैरे चेक करून दिलेल्या आहेत. आज जवळपास आमच्या गोठ्यातील म्हणजे आमच्या फार्ममधल्या जवळपास त्यांच्या गोठ्यामध्ये 12 ते 13 कारवडी झालेल्या आहेत. बरोबर मॅडम? मागच्या वेळेस सुद्धा 7 कारवडींचा लॉट मॅडमनी नेलेला आहे आणि आज 5 कारवडी प्रत्यक्षात देऊन टॉपच्या इथं 22 कारवडी होत्या. 22 कारवडीमधून त्यांनी त्यांच्या मनपसंतीने एकच नंबर क्वालिटीच्या तशा त्या भरपूर पारखवान आहेत, त्यांच्या मनाने एकच नंबर क्वालिटीच्या 5 पीस काढून 33,000 रुपये प्रतिनागाने मित्रांनो आपण त्यांना दिलेले आहेत. याच कारवडी तर कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर 40,000 रुपये ते 38 ते 40,000 रुपये प्रतिनागाने घेतल्या असत्या. पण डायरेक्ट शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे, आपल्या नावावर आल्यामुळे आणि आमच्या गोठ्यामधून काय माल नेत असल्यामुळे या टॉपच्या 40,000 रुपये प्रतिनागाच्या वस्तू आम्ही 33,000 रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. बरं मॅडम, झालेल्यावर समाधान आहे? मारू कारवडील तर मार एक माना, 1 2 3 4 5. चला बघू शकता, 1 2 3 4 5. पाचही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि त्यांना एकदम व्यवस्थित भरून द्या.
ये तिकडे भाऊ.
सोड पाठे चल. तर बघू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या या 5 आदत कारवडी दाखवतो तुम्हाला. 1 नंबर, हे 2 नंबर. चला चला सोडा पटकन. ही 2 नंबरची वस्तू पहा मित्रांनो, एकदम ब्रँडेड आहे. ही 3 नंबर एकदम ब्रँडेड आहे मित्रांनो. चला चला जाऊ द्या. 3 नंबर. हे WWHचं टॉपचं पिल्लू पहा मित्रांनो, हत्तर पहा. 4 नंबर आणि दादा सोडतील.
हा हा,
हे 5 नंबर. चल वर.
गाडीत भरवले गाडीत. हा, गाडीत भरा.
तर पहा मित्रांनो, या अशा टॉपच्या 5 वाघिणी. तर पहा मित्रांनो, आज आपले थोरात मॅडमची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि या टॉपच्या एकूण 5 वाघिणी आज आपल्या श्रीरामपूरमध्ये उकलगाव या ठिकाणी रवाना होत आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या एकूण 5 कालवडींची खरेदी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील उकलगावच्या थोरात मॅडम यांनी खरेदी करून चालवलं आहे. 5 कारवडी उकलगाव या ठिकाणी रवाना होत आहे. चल, काय राहिलं मॅडम?
नाही, गाडी आणायला.
बरोबर.